धारावी पुनर्विकास प्रकल्प, जिथे अपात्रांनाही मिळणार हक्काचं घर. राज्य सरकारकडेच राहणार धारावीतील जमिनींची मालकी. धारावी पुनर्विकास प्रकल्प हा धारावी पुनर्विकास प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेड म्हणजेच DRPPL च्या माध्यमातूनच होणार. मुंबई देशाच्या आर्थिक राजधानीचं शहर. या ठिकाणी जगभरातून उद्योग, व्यवसाय, गुंतवणूक, शिक्षण, पर्यटन या निमित्ताने दरवर्षी लाखो लोक येतात. अशा या मुंबईचं सौंदर्य वाढावं आणि मुंबई झोपडपट्टी मुक्त व्हावी यासाठी राज्य सरकारनं विशेष मोहीम हाती घेतली आहे. यामध्ये सर्वप्रथम आशियातील सर्वात मोठ्या झोपडपट्टीचं सुनियोजित शहरात रूपांतर करून इथल्या झोपडपट्टीवासियांचे जीवनमान उंचविण्याचे विजन आखत धारावी पुनर्विकास प्रकल्प हाती घेण्यात आलाय. मात्र या प्रकल्पाबाबत उठणाऱ्या अफवांमुळे आणि विविध राजकीय पक्षांद्वारे पसरविण्यात येणाऱ्या छुप्या अजेंड्यांमुळे धारावीकरांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण होत आहे. हेच पाहता सर्वसामान्य धारावीकरांना सतवणाऱ्या 10 प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. पहिला प्रश्न, धारावी पुनर्विकास प्रकल्प म्हणजे नेमकं काय? तर धारावी पुनर्विकास प्रकल्प किंवा DRP हा Maharashtra सरकारचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. धारावीतील झोपडपट्टीचं सुनियोजित शहरात रूपांतर करणं हा याच्या मागचा उद्देश आहे. आता वारंवार उपस्थित होणारा पुढचा प्रश्न तो म्हणजे धारावीचा पुनर्विकास करतंय तरी कोण आणि धारावीतील जमिनी या कोणाच्या मालकीच्या होणार? हा प्रकल्प DRP झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण आणि Maharashtra शासनाद्वारे करण्यात येत आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेड वर या प्रकल्पाची जबाबदारी असेल. पुनर्विकास करताना धारावीतील जमिनींची मालकी ही राज्य सरकारकडेच असेल. आता पुढचा प्रश्न, धारावीत यापूर्वी देखील सर्वेक्षण झालंय, पण मग आता कसलं सर्वेक्षण सुरू आहे? यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे का? धारावीत सुरू असलेलं सर्वेक्षण हे धारावीतील रहिवासी आणि इथल्या व्यवसायी इमारती यांची सर्वकष माहिती गोळा करण्यासाठी केलं जातंय. हे सर्वेक्षण सुरू करण्यापूर्वी DRPने 11 मार्च 2024ला एका सार्वजनिक सूचनेद्वारे या सर्वेक्षणात सहभागी होण्याची विनंती धारावीकरांना केली होती. हे सर्वेक्षण धारावी पुनर्विकास प्रकल्प झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या देखरेखीखाली सुरू असून धारावीच्या सर्व भागांमध्ये हे सर्वेक्षण सध्या सुरू आहे. आता साहजिक प्रश्न, हे सर्वेक्षण कसं केलं जात आहे? या सर्वेक्षणाचे 4 टप्पे आहेत.
पहिल्या टप्प्यात झोपडपट्ट्यांच्या आतल्या रस्त्यांची तपासणी केली जाईल. यानंतर वरच्या मजल्यावरील सर्व घरांना विशेष क्रमांक दिले जातील. पुढे लॅडर सर्वेक्षणात रस्त्यांचं लेझर मॅपिंग केलं जाईल आणि शेवटच्या टप्प्यात सर्वेक्षकांची टीम प्रत्येक झोपडीला भेट देईल. या भेटीत सर्व माहिती कागदपत्रांच्या सेल्फ अटेस्टेड प्रती गोळा केल्या जातील. आता झोपडपट्टी किंवा झोपडीधारकांच्या पात्रता नेमक्या कशा ठरणार हे पाहूया. झोपड्यांची पात्रता Maharashtra सरकारच्या 16 मे 2015 आणि 16 मे 2018च्या GRद्वारे ठरवण्यात येते. सध्या सुरू असलेल्या ऑन ग्राउंड सर्वेक्षणाच्या माध्यमातून ही पात्रता ठरवण्यात येईल. धारावी पुनर्विकास प्रकल्पात पात्र होण्यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत हे आपण पाहूयात. निवासी जागांसाठी BMCने जारी केलेले सर्वे स्लिप किंवा फोटोपास, वीज बिल, मतदार यादी किंवा निवडणूक ओळखपत्र, BMCची मालमत्ता कर बिल किंवा पावती, महसूल विभागाची बिगर शेती परवानगी किंवा कर पावती, SRAनं दिलेलं शेअर सर्टिफिकेट आणि आधार कार्ड. दुकानदार आणि छोट्या उद्योगांसाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत हे पाहूया. BMCची सर्वेक्षण स्लिप, दुकान आणि आस्थापना परवाना म्हणजेच गुमास्ता, वीज बिल आणि रेस्टॉरंट परवाना शुल्क पावती. इतर आवश्यक सर्व कागदपत्रांची माहिती सर्वेक्षणाला आलेली टीम देते. आता राहिला पुढचा प्रश्न, धारावी पुनर्विकास प्रकल्पात कोणत्या योजनेअंतर्गत पुनर्वसनाचे नियोजन करण्यात आलं आहे? धारावीचा पुनर्विकास हा बृहन्मुंबईच्या DCPR म्हणजेच डेव्हलपमेंट कंट्रोल आणि प्रमोशनल रेग्युलेशन 2034च्या 33(9)(अ) आणि 33(10)(अ) च्या तरतुदीनुसार केला जाईल. आता सर्वात मोठी अफवा अशी की धारावीकरांना धारावी बाहेर फेकण्याची ही योजना आहे. तर पाहूया धारावीकरांचे पुनर्वसन नेमकं कुठं होणार आहे. सर्व पात्र धारावीकरांचं पुनर्वसन हे धारावीतच केलं जाईल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की पात्र घरांना किती क्षेत्रफळ दिलं जाईल? सर्व पात्र झोपडीधारकांना मिळणारी घरं ही निवासी आहेत की व्यावसायिक आहेत यावर अवलंबून असेल. पात्र निवासी झोपडीधारकांना कोणतेही शुल्क न घेता 350 चौरस फुटाचं घर दिलं जाईल. आता राहतो पुढचा प्रश्न, जर झोपडपट्टी धारक अपात्र ठरला तर त्याचं पुढं काय? अपात्रांचं पुनर्वसन कुठं केलं जाणार? तर याचं उत्तर आहे, धारावी हा एकमेव असा झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प आहे ज्यामध्ये अपात्र झोपडपट्टी धारकांना देखील पुनर्विकासात घर दिली जातील. या प्रकल्पात वरच्या मजल्यावरील सर्व झोपड्या आणि 1 जानेवारी 2011 नंतर अस्तित्वात आलेल्या झोपड्या अपात्र असतील.
राज्य सरकारच्या रेंटल गृहनिर्माण धोरणाअंतर्गत धारावी नजीकच 300 चौरस फूट चटई क्षेत्राचे घर देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी कोणती ते पाहूया. तर 1 जानेवारी 2011 या कट ऑफ तारखेपूर्वी मजला क्रमांक स्पष्टपणे नमूद करणारे वीज बिल, मजला क्रमांक स्पष्ट नमूद करणारं नोंदणीकृत भाडेकरार, नोंदणीकृत नोटरी विक्री करारामध्ये सर्व मालकांच्या नावांसह मजला क्रमांक स्पष्टपणे नमूद केलेला असावा. यासोबतच Aadhaar card, driving licence, passport, मतदार ओळखपत्र यात पत्ता कॉलममध्ये मजला क्रमांक स्पष्टपणे नमूद असावा. वरच्या मजल्यावर राहणाऱ्या पात्र कुटुंबाच्या प्रमुखाचं प्रतिज्ञापत्र तळ मजल्यावर राहणाऱ्या कुटुंबाच्या प्रमुखाने स्वतः प्रमाणित केलेलं असावं. अशा प्रकारे राज्य सरकारने आशियातील सर्वात मोठ्या झोपडपट्टी असलेल्या धारावीचा कायापालट करण्यासाठीच धारावी पुनर्विकास प्रकल्प हाती घेतलाय. हा व्हिडिओ आणि ही माहिती आपल्या धारावीकरांपर्यंत नक्की पोचवा. धन्यवाद.